तर पंतप्रधानांच्या संबोधनावर लक्ष असेल. बातमी Nashik मधून आहे. नाशिकमध्ये Raj आणि Uddhav Thackeray यांचे एकत्रित बॅनर झळकलेत. उद्या होणाऱ्या दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर शहरामध्ये हे बॅनर लागलेत. गेल्या काही दिवसांपासून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ठाकरे बंधू एकत्रित येऊन लढतील अशा पद्धतीची चर्चा आहे आणि स्थानिक कार्यकर्त्यांना देखील तशी अपेक्षा आहे. या पार्श्वभूमीवर उद्या होणाऱ्या दसरा मेळाव्यात काही निर्णय होईल अशी देखील अपेक्षा आहे आणि त्याच अनुषंगाने Shiv sena कार्यकर्त्यांकडून शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. आढावा घेतलाय शुभम बोडके यांनी.
दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या संपूर्ण परिवाराचा फोटो लावून जे ते नवरात्री आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देणारा फलक नाशिकमध्ये पाहायला मिळत आहे. खरं तर उद्या Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या युतीची घोषणा होऊ शकते अशी उत्सुकता मनसैनिकांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये आहे आणि त्यामुळे नाशिकमध्ये ठिकठिकाणी जर पाहिलं तर Uddhav Thackeray यांच्यासोबत रश्मी ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यासोबत शर्मिला ठाकरे यांचा फोटो लावून या ठिकाणी नवरात्री आणि दसऱ्याच्या शुभेच्छा देणारा फलक आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर या बॅनरवर माजी आमदार वसंत गीते यांचा देखील फोटो या ठिकाणी पाहायला मिळत आहे. दसरा मेळावा छत्रपती शिवाजी महाराज मैदान मुंबई शिवतीर्थ अशा असे देखील या बॅनरवर आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर उद्या होणाऱ्या दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं मनसैनिक आणि शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह आहे. उद्या युतीची घोषणा होऊ शकते असा देखील अंदाज वर्तवण्यात येतोय आणि त्यानंतर अशा पद्धतीचं जे होल्डिंग आहे ते नाशिकमध्ये Nashik च्या जुने Nashik परिसरामध्ये लावण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर एकूणच उद्या ही घोषणा होणार का अशी उत्सुकता मनसैनिक आणि शिवसैनिकांमध्ये असताना हे बॅनर आता नाशिकमध्ये चर्चेचा विषय बनत आहे. कॅमेरामॅन किरण कटेरसह शुभम बोडके, Abp Majha, Nashik.